बोरगाव येथे विविध विकास कामासाठी 3 कोटी 10 लाखांचा निधी मंजूर. शरद जंगटे. बोरगाव येथे पत्रकार परिषद. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने शासनाच्या अल्पसंख्याक निधीतून बोरगाव येथे विविध विकास कामासाठी 3 कोटी 10 लाखांचा विक्रमी निधी मंजूर झाल्याची माहिती विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली.
समाना जोल्ले व निपाणीचे आमदार व माजी मंत्री जोल्ले वहिनी यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगावला 3 कोटीची निधी मंजूर केलेला आहे. ह्या निधीचं उद्या संध्याकाळी 5 वाजता ओपनिंगचा कार्यक्रम वहिनींच्या हस्ते ठेवून घेतलेला आहे आणि वार्ड नंबर 1, वार्ड नंबर 11 व 12 इथं गटर काम, CC road व ड्रेनेज या कामासाठी 3 कोटीची भरघोस निधी दिलेला आहे. याबद्दल आम्ही अण्णा वहिनींचं
विशेष आभार.
विशेष आभार मानतो. निपाणी झाल्यानंतर सगळ्यात जास्त निधी म्हणजे बोरगावला दिलेला आहे. याबद्दल आम्ही सगळं सकल बोरगावचे भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ अण्णा वहिनींचं आभार मानतो.
पत्रकार बैठकीस शिशु ऐदमाळे, अजित तेरदाळे, जितेंद्र भोजे, बबन रेंदाळे, शंकर गुरव, अजित कांबळे, बाहुबली पाटील, मेहपती खोत, महादेव ऐदमाळे, कल्लू चिपरे, महादेव मडिवाळ, भरत पाटील, सर्जेराव धनवडे, जितेंद्र अमन्नावर यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.